एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ओबीसी नसल्याचा दावा केला होता. राहुल गांधी यांनी केलेले हे वक्तव्य बेताल आहे, तसेच त्यांना कसलाही अभ्यास नाही असे म्हणत आज भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज यांच्या वतीने त्यांचा दसरा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा येथे घोषणा देत निषेध व्यक्त केला व राहुल गांधी यांच्या या वक्तव्यावर कारवाई व्हावी, कारण त्यामुळे अखंड ओबीसी समाज दुखावला गेला आहे, असे निवेदन भाजप गडहिंग्लजतर्फे प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. या सर्व निषेध आंदोलनाचा आढावा घेतला त्या Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
राहुल गांधींचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
अ, राहुल गांधींनी मोदीजींच्या बाबतीत बोलणं म्हणजे ही एक शुद्ध चेष्टाच आहे असं मला वाटतं. कारण आज मोदीजींनी किसान सन्मान योजना या सदराखाली, या योजनेखाली दोन दोन हजार रुपये प्रति तीन, म्हणजे या ठिकाणी एकूण सहा हजार रुपये या ठिकाणी शे शेतकऱ्यांना देऊ केलेला आहे. आणि आज गा- हे राहुल गांधी असं म्हणतात की आपले मोदीजी ओबीसी कॅटेगरीतले नाही आहेत, ते जनरल कॅटेगरीतले आहेत. अरे, ते कुठल्या तरी कॅटेगरीत असेल तर तुला काय करायचं आहे? ते शेतकऱ्यांचा सन्मान करताय. तुला शेतकरी म्हणजे काय हा विषय तरी कळाला का? जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधात म्हणजे मोर्चा निघाला तेव्हा बाउंड्रीवरती बसून लोकांनी मसाज केला, ड्रायफ्रुट्स खाल्ले आणि हे मोदीजींच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन करत होते. पण तेव्हा कुठे हे राहुल गांधी होते हा पण एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. शेतकऱ्यांचा सन्मान करणारा पहिला पंतप्रधान कोण असेल तर ते आपले नरेंद्रभाई मोदी आहेत. हे कुठंतरी ह्या राहुल गांधींना अजून कळतंय की नाही हा एक प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो.
शेतकरी राजा काय आहे किंवा शेतकऱ्यांच्या एकंदरीत हाल अपेष्टा काय आहेत हे राहुल गांधींना कधीच कळलेलं नाही आहे. अर्थात मला असं म्हणावंसं वाटतं की शेंगा, भुईमुगाच्या शेंगा जमिनीत लागतात काय वरती लागतात हे सुद्धा या राहुल गांधींना माहिती नसणार. आणि आज मोदी सारख्या एका देशभक्तावरती आरोप करतो आहे, जो देशाच्या रक्षणासाठी झटतो आहे, त्यांच्यावरती हे आरोप करतायत, म्हणजे हे शुद्ध चुकीचं आहे. तर या राहुल गांधींनी स्वतःची पत कुठेतरी ओळखली पाहिजे असं मला या ठिकाणी माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या परिवारामार्फत सांगावंसं वाटतं. तर आज या ठिकाणी युवा मोर्चा, त्यानंतर महिला मोर्चा, त्याचबरोबर संपूर्ण भारतीय परिवार, याच्यामध्ये आमचे सगळे तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष आणि पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या संयुक्त विद्यमानं आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. आम्हा सर्वांच्या मार्फत या राहुल गांधींचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी कायमस्वरूपी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या नेत्याकडून अपशब्द वापरण्यात येत आहे. पण सर्वप्रथम पहिल्यांदा मौत की सौदगार सौदागर असं म्हणत होते आणि नीच म्हणत होते. आता राहुल गांधीने खुद्द हे ओबीसी नाही आहेत, हे श- आपल्या शेतकऱ्यांच्याकडनं काय खात नाही असा अपशब्द करून कायम अपमानित करण्यात आहे. पहिल्या सर्वप्रथम यांचा राहुल गांधींचा जाहीर निषेध करत आहे आम्ही. भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता महिला मोर्चा, भारतीय जनता युवा मोर्चा या तिघांच्या माध्यमातून ह्या राहुल गांधी व काँग्रेसचा आपण जाहीर निषेध करत आहे. प- म- नरेंद्र मोदींचं हे कुटुंब अगदी गरिबातूनच आलेलं आहे. त्यांचे अजूनही भाऊ, एका भाऊ पेट्रोल पंपावरती काम करतोय आणि एक भाऊ एखादी छोटे शॉप चालवतात. अशा त्या गरिबीतून ह्या पदापर्यंत पोहोचलेत आणि ह्या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतातले सर्व नागरिक यांना कष्ट घेतलेलं आहे. हे त्यांना सहन न होताना हे सोन्याचं चमचा घेऊन जन्माला आलेले अशा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्या विषयी इथनं पुढं जर अपशब्द जर काढलं असेल तर भारतीय जनता युवा मोर्चा इथून पुढं गप्प बसणार नाही. त्यांना पण त्या अपमानित करण्यात आपण पाठीमागं हटणार नाही, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वक विषयी जे राहुल गांधींनी जे वक्तव्य काल केलं त्याबद्दल प्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जे त्यांनी अ, समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचा राहुल गांधींनी जो प्रयत्न केलेला आहे तो अ, अ, योग्य नाही, बरोबर नाही. त्यामुळं जातीय तेढ निर्माण होऊ शकतं. आणि जे आमच्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आहेत मोदी साहेब, ते त्यांना शेतकऱ्यांच्या विषयी पण ते काही गोष्टी बोललेल्या आहेत, त्याही योग्य नाहीत. हे आमचे अ, देशाचा अपमान अ, हा त्या केलेला आहे, याचा आम्ही पूर्ण जाहीर अ, निषेध करतो.
शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.